छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या यांत्रिकी विभागात अधिक आत्मनिर्भर करण्यासाठी तीन हायड्रोलिक लॅडर, एक टोईंग क्रेन खरेदी करण्यात आली आहे. सदर वाहने आजपासून मनपा सेवेत दाखल झाली आहेत. मनपा मुख्यालय येथे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या हस्ते वाहनांचं लोकार्पण करण्यात आलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त रणजीत पाटील, आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा आदी उपस्थित होते. छत्रपती संभाजीनगर महापालिकेचे एकूण तीन हायड्रोलिक लॅडर्स पंधरा वर्षापेक्षा जास्त वयोमानाने असल्यामुळं शासनाच्या नियमानुसार स्क्रॅप करण्यात आले आहेत. त्या अनुषंगानं पंधराव्या वित्त आयोगाचा प्राप्त निधीतून नवीन किमान नऊ मीटर उंचीचे व दोन दहा मीटर उंचीचे एक असे एकूण तीन हायड्रोलिक लॅडर्स खरेदी करण्यासाठी महाटेंडरद्वारे निविदा प्रक्रिया राबवण्यात आली. छत्रपती संभाजीनगर महापालिकेचे एक टोईंग क्रेन पंधरा वर्षापेक्षा जास्त वयोमानाचं असल्यामुळे त्याला देखील स्क्रॅप करण्यात आलं. सदरील टोईंग क्रेनचा वापर वाहतूक शाखा पोलीस मार्फत शहरातील बेशिस्तपणे पार्किंग केलेले वाहने जप्तीसाठी करण्यात येतो. आज प्रशासक यांच्या उपस्थितीत या वाहनांचं प्रथम प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले, अशी माहिती अमोल कुलकर्णी यांनी दिली. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.